एकंदरीत आरोग्य विभागाच्या बाबतीतली अनेक वर्तमानपत्र तथा सोशल मीडियाच्या चॅनलवरती तालुक्यातील वैद्यकीय स्थिती ढासळली आणि तालुका व्हेंटिलेटरवर गेला अशा ज्या माथाळ्याखाली ज्या काही बातम्या आल्या होत्या त्या बातम्यांच्या आधारे आणि तालुक्यामध्ये एकंदरीत चाललेले साथीचे आजार, या साथीच्या आजारांमध्ये देखील काही गावांमधील रुग्ण दगावलेले आपल्याला पाहायला भेटतात आहे. त्याचबरोबर एक दुर्दैवाची गोष्ट, आंबेवांगणसारख्या गावामधील एक महिला जी सर्पदंशाने खऱ्या अर्थाने आठ दिवसापूर्वी मृत्युमुखी पडली. एकीकडं सरकार म्हणून आम्ही पेसाचा हक्क म्हणून या ठिकाणी आंदोलन करत होतो आणि हे आंदोलन करत असताना त्यामागचा हेतू हाच होता की आदिवासी भागातील लोकांच्या दृष्टिकोनातून असलेल्या सोयीसुविधा त्यांच्यापर्यंत पोहोचल्या गेल्या पाहिजेत. त्याचबरोबरीने तालुक्यामध्ये इतरही ठिकाणी मग साथीच्या आजारामध्ये गणोऱ्यासारखं ठिकाण असू द्या, देवठणसारखं ठिकाण असू द्या, इथं साथीच्या आजाराने काही रुग्ण दगावले. त्याचबरोबर चाससारख्या ठिकाणी डेंग्यूची लागण झाली, आंबडसारख्या ठिकाणी डेंग्यूची लागण झाली. अनेक रुग्ण या ठिकाणी थंडी तापाच्या आजाराने आजारी पडलेले आपल्याला आढळून येतात आहे. या सर्व पार्श्वभूमीवरती पंचायत समितीच्या आरोग्य विभागाच्या बरोबर ग्रामीण रुग्णालयाचे अधिकारी देखील या ठिकाणी उपस्थित होते. त्यांच्याबरोबर बोलत असताना काही गोष्टी यामध्ये प्रामुख्याने पुढे आलेल्या आपल्याला पाहायला भेटतात. तालुक्यामध्ये सर्वाधिक जास्त रिक्त पदं ही आरोग्य विभागाकडे आहेत. त्यामध्ये डॉक्टरची संख्या असेल, ज्या आमच्या ए एन एम आहेत, त्याचबरोबर वैद्यकीय क्षेत्राला लागणारे जे कोणी कर्मचारी आहेत या कर्मचाऱ्यांची देखील मोठ्या संख्येमध्ये कमतरता दिसून येत आहे. आणि यामुळेच की काय काही डॉक्टरांना दोन दोन पी एस सींचा चार्ज दिलेला आपल्याला पाहायला भेटतो. त्यांच्यावरती देखील कामाचा ताण आलेला आता आजपर्यंत स्पष्टता दिसत आहे. हे सगळं कामकाज पाहत असताना तालुक्यात झालेल्या दुर्दैवी मृत्युमुखी पडलेल्या लोकांच्या प्रती नुसतं सद्भावना वाहणे एवढंच नाही, तर खऱ्या अर्थाने ग्रामीण भागातील या तालुक्यातील आरोग्याच्या बाबतीत अनेक मोठ्या गंभीर स्वरूपाच्या अडचणी या ठिकाणी समोर आलेल्या पाहायला भेटल्यात. काही ठिकाणी औषधांची तुटवडा आहे, कमतरता आहे. जे काही अधिकारी शासनाकडून नेमलेले पाहायला भेटतात ते काही कार्यरत दिसतात आहेत, परंतु इतर ठिकाणी त्यांना सेवावर्ग केलेला आपल्याला पाहायला भेटतंय. या सर्व प्रकरणामुळं तालुक्यातील आरोग्य व्यवस्थेवरती मोठा ताण आलेला आपल्याला पाहायला भेटतोय आणि यामुळेच की काय कुठेतरी आरोग्य व्यवस्था ढासळलेली आपल्याला पाहायला भेटते. या अनुषंगाने जी माहिती घेतली, ही माहिती घेतल्यानंतर वरिष्ठांशी संपर्क करून तातडीने ही रिक्त पदं भरली गेली पाहिजेत. जो आरोग्याच्या बाबतीमध्ये जो ढासळलेली स्थिती आहे ती सुधारावी, औषधोपचार या ठिकाणी त्वरित उपलब्ध व्हावेत. त्याचबरोबरीने या ठिकाणी जे डॉक्टर्स कमतरता आहे ते डॉक्टर्स तातडीने या ठिकाणी द्यावेत. या तालुक्यामध्ये जर आपण पाहिलं तर गेले महिनाभर अतिवृष्टीने खऱ्या अर्थाने हैराण झालेला आपला तालुका, एकीकडं अतिवृष्टी आहे, दुसरीकडं साथीचे आजार आहेत आणि अशा परिस्थितीमध्ये या विभागाकडं त्यांच्या ज्या काही अडचणी आहेत या अडचणी समजून घ्यायला कोणीच पुढं आलेलं दिसून येत नाही. आज आरोग्य विभागाशी बोलत असताना त्यांच्या अडीअडचणी आहेत त्या समजून घेतल्या. लागणाऱ्या औषधांचा कमी जो असलेला पुरवठा असेल त्या संदर्भातला सुरळीत करावा. त्याचबरोबर सर्पदंशाच्या सर्व लसी सर्वच पी एस सी अंतर्गत या ठिकाणी उपलब्ध झाल्या पाहिजेत. नवे नवे तर पुरेसा साठा त्या ठिकाणी उपलब्ध असला पाहिजे. त्याचबरोबर या ठिकाणी कुत्रे चावणे, पिसाळलेले कुत्रं चावणे या सर्व बाबींच्या लसी देखील त्या ठिकाणी उपलब्ध असल्या पाहिजे. या संदर्भातल्या बी डी ओ साहेब त्याचबरोबर तालुक्य तालुका वैद्यकीय अधिकारी शेटेसाहेब, सर्वच पी एच सीचे डॉक्टर्स यांच्याबरोबर ही बैठक झाली. या बैठकीमध्ये त्यांनी देखील ज्या कमतरता आहेत त्या कमतरता सुधारून घेऊन येत्या दोन दिवसामध्ये ज्या काही तुटवडा असेल तर तो तुटवडा जिल्हा परिषदेच्या आरोग्य विभागाकडून लागणारे औषधं या ठिकाणी उपलब्ध होतील, नव्हे तर काही ठिकाणी उपलब्ध आहेत, ज्या ठिकाणी कमतरता असेल त्या ठिकाणी उपलब्ध करून घ्यावेत, हे देखील आदेश करण्यात आले. आणि मला या ठिकाणी आज असं वाटतंय की आजच्या बैठकीनंतर पंचायत समिती अकोल्याच्या अंतर्गत असणारे P S C centre, sub centre ज्या ठिकाणी आपल्या ज्या सब सेंटर या ठिकाणी नर्स म्हणून काम करणाऱ्या महिला भगिनी आहेत त्या देखील काही ठिकाणी आहेत, काही ठिकाणी दिलेल्या नाहीत, काही ठिकाणी कार्यरत नाहीत किंवा काही असतील तर त्यांना सेवावर्ग दुसरीकडे कुठं दिलेले आहेत. अशा सर्व ज्या काही गोष्टी आहेत त्या गोष्टी सध्या सेवावर्ग झालेल्या असतील तर त्यांना मूळ पदावरती त्या ठिकाणी आणावं. ज्या ठिकाणी गैरसोय असेल ती त्या ठिकाणी लोकांच्या सोयीसाठी त्या ठिकाणी ते कर्मचारी उपलब्ध करून द्यावं. अशा सर्व सूचना या ठिकाणी माननीय डी एच ओ साहेबांकडे करण्यात आल्या, टी एच ओ साहेबांकडे करण्यात आल्या आणि त्यांनी देखील या ठिकाणी ग्वाही दिली का येत्या चार ते पाच दिवसामध्ये ही सर्व परिस्थिती, तालुक्यातली परिस्थिती आपल्याला बदललेली पाहायला भेटेल. ज्या ज्या गावांमध्ये संसर्गजन्य आजार चालू आहेत त्या गावांमधील फवारणी असेल, औषध फवारणी असेल किंवा त्या गावांमधील घ्यावयाची काळजी असेल आणि त्याचबरोबर त्या गावामध्ये कॅम्प घेऊन सर्व गावकऱ्यांची आरोग्याची तपासणी करायचं काम येत्या चार ते पाच दिवसामध्ये पूर्ण होईल असं मला त्यांनी आज या ठिकाणी खात्री दिलेली आहे. निश्चितपणाने या माध्यमातून जी पाच दिवसाची त्यांनी खात्री दिलेली आहे, या पाच दिवसाच्या खात्रीमध्ये आपलं पंचायत समितीचं आरोग्य विभाग शंभर टक्के काम करेल अशी मला आशा आहे. आणि त्या ठिकाणी त्यांना हेही सांगितलं आहे की जर याच्यामध्ये काही कमतरता आढळून आली किंवा पुन्हा एकदा काहीतरी कम कमतरता आढळून आली तर संबंधित लोकांना जनतेच्या न्यायालयामध्ये जाऊन त्या ठिकाणी जनतेच्या दरबारामध्ये जाऊन ही दाद आणि हा प्रश्न त्या त्या गावातील लोकांसमोर मांडायचं काम होईल, वरिष्ठांकडे मांडायचं काम होईल. उद्याला जर काही कारवाई प्रस्तावित झाली तर त्या कारवाईला संबंधित दोषी अधिकारी या ठिकाणी राहतील, या पद्धतीच्या सूचना देखील सांगण्यात आल्या.